तर बघा, आम्ही छान असे आज कोशिंबीर बनवलेली आहे. तर कशी बनवायची बघूया आपण रेसिपी. तर बघा, इथं मी घेतलेले आहे काकडी, कांदा, टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहे सर्व काही. तर काकडी चिरून घेऊया आपण मस्त छान बारीक. तर काकडी आपली चिरून झालेली आहे. त्यानंतर इथं मी दोन बारीक कांदे घेतलेत, ते पण बारीक चिरून घेणार आहे. जेवणासोबत तोंडी लावायला अशी कोशिंबीर असली तर खूप छान लागतं आणि जेवण भरपूर जातं मस्तच. तर बारीक कांदा चिरून पण घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या, बारीक जास्त बारीक हवी असेल तर बारीक घ्या. आमच्या स्त्रिया खाते त्यामुळे मी मोठी मोठी टाकते, का तर नंतर काढता येते. त्यानंतर फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे. याच्यात तुम्ही डाळिंब पण घालू शकता, गाजर घालू शकता. माझ्याकडे आत्ता जेवढं आहे तेवढं सगळं काही घेतलेलं आहे मी. आणि डाळिंब पण टाकल्यानंतर खूप छान टेस्ट येते. आणि सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यात दही घालायचं आहे. गाजर आणि डाळिंब टाकल्यानंतर खूप टेस्ट अजून जास्त लागते, चांगली टेस्ट. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघा, छान असे आपली कोशिंबीर इथं तयार झालेली आहे. तर इथं मी बघा कारल्याची आमटी, कढीपत्त्याची चटणी, चपाती आणि कोशिंबीर मस्त जेवणाचा बेत आहे आज. तर या तर सर्वांनी जेवायला. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.